नमस्कार मित्रांनो, आता मी नाथा आणि ज्ञानेश्वर आता आम्ही चाललेलो चिखलीच्या दर्शनाला. बघू शकता इकडे पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आपल्या देवस्थानवाल्यांनी, कारण त्यांना माहीत होतं की भरपूर पब्लिक येणार आहे. आणि पार्किंगची देणगी ही 20 रुपये होती, जास्त काही घेतली नाही त्यांनी. आम्ही चाललेलो आहोत मंदिराकडे आता दर्शन घेण्याकरिता आणि दर्शन बारीत आम्ही लागलेलो आहोत. आणि ही जी यात्रा होती ही होती चिखलीला आणि चिखली या गावाला ओळखतात श्री झोलेबाबा यांच्या नावाने. आणि इकडे बघू शकता तुम्ही झोलेबाबाची यात्रा म्हणजेच की पालखी निघालेली आहे. या वृक्षाला येडे मार दर्शन रांगेत आम्ही लागलेलो होतो आणि अवघ्या 5 ते 10 मिनिटात आमचं दर्शन झालं होतं. दर्शन घेऊन सर्व भावी भक्त आपल्या रस्त्याकडे म्हणजेच की वरी जायचं होतं. आणि इथं आजोबा थोडेसे गोंधळलेले होते, त्यांना वाटलं हे रस्ता दुसरा आहे, पण आम्ही त्यांना सांगितलं की हाच रस्ता आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
मित्रांनो, महाप्रसादाला खूप गर्दी होती आणि आम्ही पहिल्यांदा दर्शन घेतल्या कारणाने आम्हाला काही महाप्रसाद मिळाला नाही, परंतु काही हरकत नाही, आम्हाला बुंदी म्हणून ही प्रसाद भेटलेला होता. तरीसुद्धा भरपूर भाविक भक्तांनी याचा लाभ घेतलेला होता. मग काय, थोडंसं यात्रामध्ये आलो तर म्हटल्यावर फिरायचं आहे. मग काय, दुरून दुरून आम्ही हे घोगस पाळणे वगैरे बघितले.
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है।
छोटे छोटे बाळ मस्तपैकी या जम्पिंग जपांगचा आनंद घेत होते. आमचं तर वय निघून गेलं होतं, तरी काय हरकत नाही. झाली होती आमची यात्रा. आम्ही निघालो होतो आता शेलू बाजारला. आपली गाडी काढलेली आहे आपल्या मित्राने, भरला आपल्या गाडीमध्ये पेट्रोल आणि निघालो आपल्या रस्त्याकडे. चला मग. नाश्ता वगैरे करून निघालो आणि बघू शकता खूप गर्दी होती. गर्दीतून 5 ते 10 मिनटं लागले आम्हाला गाडी काढाय आणि निघलो आम्ही आमच्या घराकडे.
ठीक है, समझ गया.
गावाकडे जाता जाता दिसली आम्हाला चहाची कॅन्टीन आणि आमचं मन झालं की चहा घ्यायचा म्हणून. आणि 7 वाजले होते, काकाचा बंद करायचा टाईम झाला होता, परंतु आम्ही काकाला म्हणलं की आम्हाला चहा पाहिजे आणि काकानं आम्हाला चहा बनवून दिला. बघू शकता इकडे काका चहा बनवते आणि चहा आपला 5 मिनिटात रेडी झाला आणि बसलो आम्ही चहाचा आनंद घेत.
चहा घेतला आणि निघालो.
अच्छा.
आलेलो आहो गावामध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.